नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष खुसखुशीत आणि कमी तेलकट कडाकण्या देवीच्या नैवेद्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, कडाकणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी इथे मी दूध वापरलेलं आहे. हे दूध कोमट घेतलेलं आहे, पहा नॉर्मल टेम्परेचरचं नाही आहे. आणि एक चमचा विलायची पावडर घेतलेली आहे खमंगपणासाठी आणि स्वाद छान येण्यासाठी, आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे रवा घेतलेला आहे. बारीक रवा वापरलेला आहे, तुमच्याकडे जाड असेल तरीसुद्धा चालू शकतो, कारण आपण पीठ भिजवल्यानंतर तो भिजतो. आता सर्वात प्रथम आपल्याला या कोमट दुधामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडं जर पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर वापरू शकता. आता या कोमट दुधामध्ये साखर घालून मी थोडंसं ढवळून घेणार आहे चमच्याने, साखर विरघळेपर्यंत. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही थोडंसं कोमटच दूध वापरा. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे या दुधामध्ये अशी ढवळून वितळून घ्यायची आहे. आता आपली साखर हे पाहू शकता पूर्ण या दुधामध्ये वितळलेली आहे, विरघळलेली आहे. आता आपल्याला पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. तर मी गॅसवरती कढईमध्ये तेल एक पळीभर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला तेलाचं मोहन लागणार आहे ना, त्यासाठी. तर हे तेल आपल्याला छान धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये मी एक वाटी घेतलेला मैदा घालून घेतलेला आहे. त्यावरतीच आपल्याला रवा पण घालून घ्यायचा आहे आणि या रव्यावरती आणि मैद्यावरती कडकडीत धूर निघेपर्यंत तेलाचं मोहन घालून घेणार आहे. मी इथं एक पळी इतकं वापरलेलं आहे. पहा, ही अशी छोटी पळी आहे. तर तुम्हाला किती कडाकण्या बनवायच्या ना त्याच्यानुसार तुम्ही मैदा रवा घेऊ शकता. आता हे तेल आपल्याला छान प्रकारे या मैद्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना की मग आपला मैदा आहे ना असा रवा आणि मैदा हलका होतो आणि आपल्या कडाकण्या आहे ना खुसखुशीत मस्त होतात. आता चमच्याने अगोदर मिक्स करून घ्या. तेल फार गरम असतं ना, त्यामुळे हाताला भाजू शकतं. आता चमच्याने गरम केल्याच्या नंतर हाताने असं पिठाला चोळून घ्या, म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणांना आहे ना हे तेल व्यवस्थित मिक्स झाल्या जातं. आता चोळून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी घेतलेली विलायची पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि साखर मिसळलेल्या दुधामध्ये थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणी जरी वापरलं ना तरी पण चालेल, पण पाण्याच्या कडाकण्या जास्त दिवस टिकतात. पण आपण देवीच्या नैवेद्यासाठी बनवतोय ना त्यासाठी मी इथं दूध वापरलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरूनसुद्धा ह्या कडाकण्या जर बनवल्या तर अगदी संपेपर्यंत आणि महिनाभर खुसखुशीत तशाच राहतात. आता हे पीठ आपल्याला ह्या पिठाचा आहे ना असा घट्ट घसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पहा, आपण जसं पुऱ्याला मळतो ना अगदी त्या पद्धतीने पाहू शकता. मी अशा पद्धतीने गोळा आहे ना मळून घेतलेला आहे. या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे आपला गोळा आहे ना हा किरवजणार नाही. आणि एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवा, म्हणजे आपला जो रवा आहे ना तो व्यवस्थित भिजला जातो. आता मी हे असंच 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. पाहू शकता इथे आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण पीठ पण आपलं छान प्रकारे असं भिजलेलं आहे. आपण हे पीठ आता पोळपाटावरती कडाकण्या बनवण्यासाठी घेऊ. तर आपल्याला ह्या पिठाचे ना असे थोडीशी लांबट करून घ्यायचे आहे या पद्धतीने आणि याचे आपल्याला एकदम छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. पहा, कारण आपल्या कडाकण्या आहेत ना ते एकदम अशा पातळ पेपरसारख्या असतात, त्यामुळे अजिबात मोठ्या गोळे करायचे नाही. आता असेच आपण सगळे गोळे ना असे तोडून घेऊ, एकसारखे तुटले जातात म्हणजे. आता मी सगळे या पिठाचे असे गोळे करून घेते. हे पहा, मी सर्व गोळे असे तोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे असे छोटे छोटे तळहातावरती पेढ्यासारखे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. पहा, मी असे एक गोळे आहेत ना एकदमच बनवून एका डिशमध्ये अशा पद्धतीने ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला कडाकण्या लाटायला एकदम सोपं पडतं. आता असेच गोळे बनवून घेते. इथे पहा, मी सर्व गोळे असे गोलाकारामध्ये करून घेतलेले आहेत. आता आपण कडाकणी बनवायला घेऊ. तर पीठ आपलं जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही झालं, तर पोळपाट घेतलेला आहे. आता त्यामध्ये पाहू शकता मी आपण जशी पुरी लाटतो ना अगदी त्या पद्धतीने ही कडाकणी ना अशी लाटून घेणार आहे.
आणि आपल्याला एकदम अशी पातळ ही कडाकणी बनवून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मी पोळपाट दिसेपर्यंत इतकी पेपरसारखी पातळ कडाकणी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे पातळच लाटून घ्या. जर जाड लाटली कडाकणी तर आपली कडाकणी खुसखुशीत होणार नाही, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. जर कडाकणी पातळ पेपरप्रमाणे जर लाटली गेली तरच ती मस्त अशी खुसखुशीत बनते. आता कडकणी किती मोठी साईजची करायची त्यासाठी तुम्ही घरातली एखादी डिश घ्या किंवा वाटी पण घेऊ शकता आणि अशी त्यावरती आपण जशी पुरी कट करतो ना त्या पद्धतीने अशी कट करून घ्यायची. म्हणजे आपल्याला एकसारखी कडाकण्यात ना अशा मस्त अशा मिळेल. आता साईडचं काढून घ्यायचं आणि ह्याला आहे ना साईडचं काढून घ्यायचं आणि आता आपण अशाच पद्धतीने दुसरी पण करून पाहणार आहोत. पाहू शकता इथे दुसरी पण मी कडाकणी लाटून घेतलेली आहे. आता ते आपण असे प्लेट ठेवून घेऊ. दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला. आणि तुमच्याकडे जो फिरकीचा चमचा असतो ना तो असा साईडने मारून घ्यायचा गोल आकारामध्ये आणि अशी कडाकणी ना अशी डिश उचलून काढून घ्यायची, साईडचं काढून घ्यायचं. एकदम मस्त अशी कडाकणी आपली तयार होते. पाहू शकता तिला आहे ना अशा मस्त अशा कोयऱ्या कोयऱ्या पडतात. तर याला आहे ना या कडाकणीला आपल्याला आता असे टोचे मारून घ्यायचे. तुम्ही काठी चमच्याने किंवा ह्याने मारून घेऊ शकता. म्हणजे ज्यावेळेस आपण दोऱ्यामध्ये देवीला बांधण्यासाठी ओवतो ना त्यावेळेस त्या छिद्रांमध्ये आपल्याला दोरा ओवून घेता येतो. आता अशा पद्धतीनेच मी सर्व कडाकण्या करून घेणार आहे. आता आपण पहिल्या कडाकणीला जरी लाटली होती ना तिलासुद्धा आपण आता अशा अशा टोच्या मारून घेणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपण तेलामध्ये कडाकणी टाकतो त्यावेळेस ही पुरी ना अशी फुगत नाही, अशी मस्त अशी तयार होते. आता या पद्धतीनेच मी सर्व कडाकण्या लाटून घेणार आहे. हे पहा आता मी दुसरीसुद्धा लाटी लाटून घेतलेली आहे, त्यावरती डिश ठेवून घेतलेली आहे. साईडनं फिरकीच्या चमच्याने असं राऊंड शेप मारून घेणार आहे. एकदम पटापट आपल्या ह्या कडाकण्या तयार होतात. साईडचं हे आपल्याला असं उचलून घ्यायचं आहे, ते परत आपल्याला त्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि काठी चमच्याने असं 4-5 जागेवरती काठी चमचा असा अशा पद्धतीने टोचून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व कडाकण्या पाहू शकता खूप पातळ झालेल्या आहेत, अगदी आपली बोटंसुद्धा दिसत आहेत. तर आता ह्या कडाकण्या आहेत ना मी अशा लाटून घेतलेल्या एका ताटामध्ये ठेवून घेणार आहे आणि अशा सर्व कडाकण्या मी लाटून घेणार आहे. म्हणजे आपल्याला तळण्यासाठी एकदम सोपं जातं.
पाहू शकता इथे मी सर्व कडाकण्या अशा लाटून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी सोयीस्कर जातात. तर आता एकाच वाटीने आपण केल्यामुळे, एका डिशच्या आकाराने केल्यामुळे एकसारख्या कडाकण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही कुठलीही वाटी किंवा डिश वापरू शकता. आणि आता कडाकण्या तळण्यासाठी मी इथे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं तेल छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आता लाटून घेतलेली कडाकणी घालून घेऊ. पाहू शकता कडाकणी टाकली की आपली लगेचच तेलावरती तरंगून येत आहे. आता तेल तापल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवायची आहे, नाहीतर आपली कडाकणी अशी पेपरप्रमाणे पातळ लाटलेली आहे तर ती करपू शकते. आणि अशा पद्धतीने ब्राऊन रंगावरती ह्या कडाकण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर एका डिशमध्ये काढून घेऊ आणि परत आपण दुसरीसुद्धा कडाकणी त्याच पद्धतीने तळून घेऊ. लक्षात ठेवायचं आहे, तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे आणि पटापट या कडाकण्या तेलामध्ये टाकून अशा एकसारख्या ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता अशा सर्व कडाकण्या मी तळून घेणार आहे. पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. कडाकणी तेलामध्ये सोडल्याच्या नंतर एक लक्षात ठेवायचं आहे, झाऱ्या आपल्याला असा कडाकणीवरती ठेवायचा आहे, म्हणजे तिचा सेप अजिबात बिघडत नाही किंवा कडाकणी अशी वाकडी होत नाही. एकदम ही कडाकणी पेपरप्रमाणे लाटल्यामुळे पटकन तेलामध्ये तांबूस रंगावरती तळली जाते आणि कडाकणी तेलाच्या बाहेर काढल्यानंतरही तिची प्रोसेस चालूच असते. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ही कडाकणी तळून घ्यायची आहे. आता सर्व कडाकण्या मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. पहा, ही शेवटची आहे. आता आमच्या गावाकडे या कडाकण्यांना फुलोरा असंही म्हटलं जातं. पाचव्या किंवा सातव्या माळीला ह्या कडाकण्या देवीच्या नैवेद्यासाठी बनवल्या जातात. तुम्ही पण नक्की देवीच्या नैवेद्यासाठी अशा प्रकारच्या कडाकण्या करून पहा. पहा, इथं आता आपल्या सगळ्या कडाकण्या आहेत ना, ह्या तळून झालेल्या आहेत. तेवढ्या पिठाच्या प्रमाणामध्ये आपल्या 25 कडाकण्या इथे बनवून तयार आहेत आणि कडाकण्या तितक्याच क्रिस्पी आणि तितक्याच पातळ खुसखुशीत पाहू शकता आणि झालेल्या आहेत. आता हे जे आपण छिद्र पाडलेलं आहे ना, त्यामधून दोरा वळून घेऊन आपण 5 किंवा 7 या प्रकारच्या कडाकण्या देवीच्या नैवेद्यासाठी ठेवू शकतो.
पाहू शकता इथं आपल्या कडाकण्या कशा एकदम खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. हातसुद्धा लावून देत नाही तोपर्यंतच आपल्या कडाकण्या अशा मस्त तयार झालेल्या आहेत. कमी तेलकट आणि खुसखुशीत कडाकण्या तयार होण्यासाठी मी जे प्रमाण वापरलेलं आहे ना ते प्रमाण वापरून तुम्ही या कडाकण्या बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर माझ्या कडाकण्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.